नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच अकरा ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अश्विन सायलीला म्हणतो की हे बघ, तन्वीला प्रॉपर्टीचा मोह नाहीये, पण तिनेच मला हे लक्षात आणून दिले की मला माझ्या हक्काचा अधिकार मिळालाच पाहिजे, म्हणजेच माझ्या प्रॉपर्टीचा हिस्सा. हे सगळं ऐकून कल्पना एकदम बसून जाते खाली. तिला धक्काच बसतो आणि ती रडायला लागते. सायली म्हणते, आई आपण ठरवलंय ना की ह्या तन्वीच्या वागण्याचा त्रास करून घ्यायचा नाही, मग तुम्ही का रडताय? शेवटी तन्वीने अश्विनला फसवलंच. तिचेच हे बोल आहेत, तुमच्या लक्षात येतंय ना? कल्पना म्हणते, अगं तिचे जरी बोल असले तरी अश्विनच बोलतोय ना शेवटी. अश्विन म्हणतो, तन्वीला ह्याच्यात खेचू नका, मी तिच्याबद्दल काही ऐकून घेणार नाही. अस्मिता म्हणते, अश्विन तन्वीचं खरं रूप आम्हाला दिसतंय पण तुला दिसत नाहीये. अश्विन तिच्या अंगावरच धावून जातो, म्हणतो, तू काय सासू सासऱ्यांबद्दल बोलतेस ग? इकडे तर दिवसभर पडीक असतेस, तुला कोणी हक्क दिला आमच्या घरात बोलण्याचा? एवढंच जर वाटत असेल ना तर जा, जाऊन सासरी राहा, त्यांची काळजी घे. हे ऐकून अस्मिता खूप रडायला लागते. सायली अश्विनला ओरडते, म्हणते, अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या दोन जीवांच्या आहेत, असं कसं तुम्ही ओरडता त्यांना? हा सगळा प्रकार होत असताना तिकडे अश्विनचा वकील येतो. मग अश्विन त्यांच्याकडून प्रॉपर्टीचे पेपर घेतो आणि प्रतापला म्हणतो, प्रताप सुभेदार, ह्या पेपर्सवर साईन करा, हे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, ह्या सगळ्या प्रॉपर्टीमधला माझा हिस्सा मला द्या. एक तर या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर साईन करा, नाहीतर मला आणि तन्वीला मानाने या घरात येऊ द्या. काय ठरवताय प्रतापराव? यापुढे तुमचा आणि माझा मार्ग वेगळा, जर तुम्ही या पेपरवर साईन केलं तर. प्रताप एकदम थक्क होऊन जातो आणि काहीही बोलत नाही. अश्विन लगेच चान्स साधून म्हणतो तन्वीला, तन्वी चल आपल्या खोलीत चल, आणि ते दोघे आत निघून जातात. इकडे प्रतिमा जेवणासाठी अश्विन आणि तन्वीला हाक मारत असते. तेवढ्यात सुमन येते आणि सांगते, अश्विन आणि तन्वी मगाशीच घराबाहेर पडले आहेत आणि त्यांच्या हातात सूटकेस होती. प्रतिमा हे ऐकून एकदम घाबरते आणि विचार करते, कुठे गेले असतील हे दोघं? तेवढ्यात सुमन म्हणते, एक काम करा वहिनी, तुम्ही तन्वीला फोन करा. रविराज म्हणतो, सुमन काही कोणाला फोन करायची गरज नाहीये, तिचा नवरा आहे ना तिच्यासोबत, तो घेईल तिची काळजी. इकडे तन्वी तिच्या खोलीत येते आणि म्हणते की मी ठरवलं होतं की काही टोकाला जावं लागलं तरी चालेल, पण मी या घरात येऊन राहणारच. पण अश्विनचा मूड उतरलेला असतो. अश्विन म्हणतो की हो, पण आजचं प्रकरण जरा जास्तच वाढलं, एवढ्या टोकाला जायला नको होतं, आपल्याच माणसांची एवढी टोकाची भूमिका घ्यायला नको होती. तन्वी मनात म्हणते, झालं ह्याचं रडगाणं चालू, मी केवढा मोठा विजय मिळवला या घरात येऊन हे त्याला माहीतच नाहीये. इकडे सगळे जेवायला बसलेले असतात, पण कोणाचंही जेवणावर मन नसतं.
सगळे नकार घंटाच देत असतात. सायली कल्पनाला म्हणते, पण आई आपण ठरवलंय ना की तन्वीच्या वागण्याचा आपण त्रास नाही करून घ्यायचा. जर आपण असंच राहिलो ना स्वतःला त्रास करत तर ती जिंकेल. आणि हे ऐकून सगळे हो म्हणतात, बरोबर आहे तुझं. इकडे तन्वी अश्विनला लाडीगोडी लावत असते. ती म्हणते, अरे आपल्यामुळे नाही झालाय कोणाला त्रास, हे सायलीमुळेच झालंय. जर सायलीने आपल्याला बाहेर काढलं नसतं त्या ह्या सगळ्या गोष्टी घडल्याच नसत्या. इकडे अस्मिता म्हणते, सायली तुझं बरोबर आहे, आपण जेवढी रिॲक्शन देऊ ना तन्वीला तेवढं ती जास्त चेकाळेल. तेव्हा सायली म्हणते, आपण हा विचार का नाही करत आहे की ह्या गोष्टीमुळे अश्विन भाऊजी आपल्या घरात परत राहायला आले. तसं पण आपल्याला हवंच होतं ना की दिवाळीला सगळे एकत्र येऊ, तसं झालंय असं समजा. त्यावर प्रताप म्हणतो की सायली हा गुण तुझ्यातला किती चांगला आहे गं, की सर्वात वाईटातल्या वाईट गोष्टीमध्ये सुद्धा तू चांगलं शोधून काढतेस. सायली म्हणते, आतापासून रडायचं नाही, आपण लढायचंय, ठरलं तर मग. इकडे तन्वी अश्विनला सांगते की सायली छक्के पंजे करत या घरात शिरली, तिचं काही वाकडं झालं नाही, आपण कशाला त्रास करून घ्यायचा, चल आता आपण सगळे जेवायला जाऊ, किती दिवसांनी मस्त एकत्र जेवायला बसू. अश्विन म्हणतो, नको तन्वी, मला अजिबात इच्छा नाही आहे सगळ्यांचे चेहरे बघण्याची. पण तन्वी अश्विनला नेहमी घेऊन जातेच खाली. तन्वी डायनिंग टेबलवर बसायलाच जाते, तेवढ्यात सायली तिला अडवते. तिला म्हणते, तन्वी या तू घरात आली असशील खरी, पण ह्या घरात राहण्याचे काही नियम आहेत. त्यावर तन्वी म्हणते, मी आधीसुद्धा या घरात राहिली, पण तेव्हा तर असे नियम नव्हते ना. त्यावर सायली म्हणते, कारण आधी तू ह्या सगळ्यांच्या डोळ्यावर धूळ फेकत आली होतीस, पण आता नाही. आता आम्हाला तुझा खरा चेहरा कळलाय. नियम क्रमांक एक, तू स्वतःचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण स्वतः बनवायचं. नियम क्रमांक दोन, तू आमच्यासोबत आमच्या पंक्तीला बसायचं नाही. तू एकतर आधी जेव किंवा आमचं झाल्यानंतर जेव. आणि नियम क्रमांक तीन, जेवण बनवून झाल्यानंतर तुझी भांडी, ओटा आणि सगळी झाकपाक ही तूच करायचीस, आम्ही करणार नाही. प्रताप म्हणतो, अगं सायली तू किती वेळ दिलास उगाचच त्या मुलीला, तू बस ना जेवायला. सायली बसायला जाते. त्यावर तन्वी म्हणते, म्हणजे तू मला ह्या कुटुंबाचा हिस्साच बनवू देणार नाहीयेस का? त्यावर सायली म्हणते, तू ह्या कुटुंबाचा हिस्साच नव्हतीस कधी आणि पुढेही नसणार आहेस. आणि मग ती जेवायला बसते. तन्वीला प्रचंड राग येतो. ती म्हणते, मग मी आता कधी जेवू? सायली तिच्याकडे लक्षच देत नाही आणि ते त्यांच्या गप्पा मारायला चालू करतात. इकडे तन्वी शेवटी हार मानून सोफ्यावर जाऊन बसते. अश्विन म्हणतो, तन्वी ह्यांना तुझी अजिबात काळजी नाही, तू कशाला त्यांच्यात बसतेस? तन्वी म्हणते, अरे अश्विन, ह्यांचं जेवण कधी होणार आणि मी कधी स्वयंपाक बनवणार?
मला तर प्रचंड भूक लागली. अश्विन म्हणतो, हो मी काहीतरी लगेच मागवतो ऑनलाईन. त्यावर तन्वी म्हणते, हो हो मला एक ना किंग साईज बर्गर, एक पास्ता, गार्लिक ब्रेड आणि काहीतरी डाएट कोकसारखं प्यायला हवंय, प्लीज मागवा पटकन. हे ऐकून अश्विन एकदम शॉकमध्ये जातो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन सायलीसाठी तो शिवलीला ड्रेस घेऊन येतो आणि तिला सांगतो की फक्त thank you म्हणू नकोस, घालून दाखव मला. आणि सायली तो ड्रेस घालून खाली येते. तेवढ्यात तिकडे प्रतिमा आणि रविराज येतात. अर्जुन म्हणतो, तुला हवं होतं ना की तुझ्या आईच्या साडीचा ड्रेस तुला शिवून मिळावा, हा बघ तो हाच ड्रेस आहे. आणि प्रतिमा म्हणतो, हो सायली, हा माझ्याच साडीचा ड्रेस आहे. रविराज सायलीला म्हणतो, पुढचा जन्म असतो का नाही मला माहिती नाही, पण पुढच्या जन्मी तू माझ्याच पोटी जन्माला यावीस अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून सायलीला एवढं बरं वाटतं, तिच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि ती पटकन अर्जुनला जाऊन मिठी मारते आणि म्हणते, माझ्या सुखाची सुरुवात तुमच्यापासून होते आणि शेवटसुद्धा तुमच्याकडेच होतोय. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.